जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण काल आपल्या यूट्यूबला आपल्या चॅनलवर जो व्हिडिओ टाकला होता दोन्ही कारवडी 5-5 महिन्याच्या तपासून असलेल्या दोन्ही कारवडींचा, तर त्या दोन्ही कारवडी मित्रांनो आज आपले पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील आपले युवा उद्योजक युवा शेतकरी सन्मान्य श्री नितीन गुलाब खांडगे पाटील यांनी आमच्याकडून ऑनलाईन खरेदी केलेले आहे आणि या दोनही कारवडी आपण आज खांडगे पाटलांच्या भरून देत आहोत. तर कारवडी पहा मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमधल्या या कालच यूट्यूबला आपल्या पोस्ट सोडली होती. तर या दोनही कारवडी आपण पुरंदर तालुक्यातील टेकावडी गावचे आपले युवा शेतकरी नितीन गुलाबराव खांडवे पाटील या आपल्या शेतकरी मित्राला दिलेल्या आहेत. तर दोन्ही कारवडींचा व्यवहार मित्रांनो 1 लाख रुपयाला आपण ह्या दोन्ही कारवडी 5-5 महिन्याच्या तपासून आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर कारवडी बघू शकता, एकदम सुंदर अशा नंबर 1 ब्रीडच्या एकच नंबर क्वालिटीच्या दोनही कारवडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून 1 लाख रुपये किमतीमध्ये ऑनलाईनच खरेदी केलेली आहे. स्वतः शेतकरी मित्र आपल्या गोठ्यावर न येता डायरेक्टली आपल्या भरोश्यावर आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्या फोनपेला पैसे मारून या कारवडींची खरेदी केलेली आहे. तर या दोन्ही कारवडी आपण एकदम विश्वासाने त्यांना व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी चेकअप वगैरे करून आमच्या गॅरंटीवर या दोनही कारवडी मित्रांनो आपण आपल्या शेतकरी मित्रांच्या दोनही वस्तू भरून देत आहोत. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील टेकावडी गावचे आपले युवा शेतकरी सन्मान्य श्री नितीन गुलाबराव खांडगे पाटील यांची आजच्या आपल्या गोठ्यामधले टॉपच्या दोन गाभण कारवडींची खरेदी. तर कारवडी पण बघू शकता मित्रांनो, काल आपण युट्यूबला दोन्ही गाभण कारवडींचा व्हिडिओ टाकलेला होता आणि आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट आपल्या युट्यूबचा व्हिडिओ बघून त्यांना दोन्ही कारवडी आपल्या पसंत झाल्या आणि डायरेक्ट आम्हाला त्यांनी संपर्क करून 1 लाख रुपये किमतीत हा टॉपचा जोडा त्यांनी आमच्याकडून खरेदी करून चालवला आहे. तर या दोनही कारवडी मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही 1 लाख रुपये किमतीत या दोन्ही पण कारवडी 5-5 महिन्याच्या चेकअप करून आपल्या शेतकरी मित्रांना आमच्या गॅरंटीवर देत आहोत. तर आपले ड्रायव्हर इकडे आहे पुढच्या शेतकरी काय आपल्या गोठ्यामध्ये नाही येतात, डायरेक्ट ऑनलाईनच शेतकरी मित्रांनी खरेदी केलेली आहे. तसेच आमचे छोटा हत्तीचे चालक आपले टाटा एसीचे चालक सन्मान्य श्री गाडेकर साहेब, तुमचा एकदा परिचय सांगा. नाव सांगा तुमचं.
राजू बांधव गाडीकर.
राजू भानदास गाडेकर पाटील यांची आपली ट्रान्सपोर्टची सुविधा आहे. डायरेक्ट आपल्या कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही गाडी करून दिलेली आहे आणि व्यवस्थितरित्या एकदम आपल्या गॅरंटीवर आज आपले गाडेकर साहेब या आपल्या खांडवे पाटलाच्या दोनही कारवडी त्यांच्या घरी पोहोच करणार आहे. बरोबर?
बरोबर.
ओके. भाडं किती घेतलं तुम्ही? भाडं 5,000 रुपये दिलेलं आहे मित्रांनो. ओके, चला करा.
बघू शकता कालच आपल्या गाभण दोन्ही कारवडींचा आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ सोडला होता आणि दोनही कारवडी 5-5 महिन्याच्या चेक करून आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगितलं होतं आणि ऑनलाईनच किंमत सांगितली होती. 1 लाख रुपयाला आम्ही हा जोड आपल्या शेतकरी मित्रांना देणार. जे इच्छुक असेल त्यांनी डायरेक्टली SR पाठवा आणि या दोन्ही कारवडी बुक करा. तसेच आपल्या काल शेतकरी मित्रांनी आपले खांडगे पाटील यांनी डायरेक्टली ऑनलाईन 20,000 रुपये आपल्याला ॲडव्हान्स टाकून आज 80,000 रुपये पाठवून आपण त्यांना ही ऑनलाईन खरेदी दिलेली आहे. मित्रांनो, दोन्ही कारवडी 5-5 महिन्याच्या चेकअप करून एकदम आपल्या गॅरंटीवर एकदम खात्रीशीर आहे दोन्ही कारवडींचा जोड आम्ही 1 लाख रुपये किमतीत आपल्या खांडगे पाटलांना दिलेला आहे. आणि दोन्ही कारवडी 5-5 महिन्याच्या चेक करून आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ कॉलद्वारे आम्ही दाखवून सगळ्या गोष्टी क्लिअर कट असलेल्या दोन्ही वस्तू आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना देत आहोत. एकदम सुपर क्वालिटीचा जोडा आज लोणी मार्केटमध्ये, घोडेगाव मार्केटमध्ये हो की इतर कुठल्याही गायांच्या मार्केटमध्ये जर तुम्ही खरेदी केला असता तर ह्या जोड्याला 1,25,000 ते 1,30,000 रुपये किंमत मोजावी लागली असती, कारण वस्तू पण तशाच आहेत. पण डायरेक्टली शेतकरी आम्हाला कॉन्टॅक्ट करून आणि तुमच्या गॅरंटीवर आम्ही कारवडी घेऊन राहिलो, आम्हाला हे जोडा लागतो. 1.25 लाखाचा जोडा 1 लाख रुपये किमतीत आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला आहे. तर दोन्ही कारवडी एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखव. एकदम दोन्ही पण 5-5 महिन्याच्या तपासून दिलेले आहेत. पलीकडची कारवड दाताला आदत आहे, ही वाघीण आहे ना टॉपची वस्तू दाताला आदत आहे शिवाय. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम सुंदर असा नंबर 1 क्वालिटीचा हा जोडा आज आपले नितीन खांडगे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. शेतकरी स्वतः नाही आता एकदम आमच्या गॅरंटीवर आणि एकदम विश्वासाने आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी केलेली आहे आणि एकदम गॅरंटेड आणि एकदम खात्रीशीर वस्तू आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर बघू शकता या दोन्ही वस्तू मित्रांनो आपल्या पुरंदर तालुक्यातील टेकावडे गावामध्ये रवाना होत आहे. तर मित्रांनो बघू शकता आज आपले शेतकरी प्रत्यक्षात नसल्यामुळं आम्ही स्वतः त्यांना भरून देऊन त्यांच्या दोन्ही वस्तू त्यांच्या गावी पोहोच करत आहोत. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय. उई उई दोन्ही कारवडीला एकदम व्यवस्थित मारा आणि आज आपले खांडगे पाटलाच्या वस्तू भरून द्या. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा या दोन्ही पण टॉपच्या वस्तू 5-5 महिन्याच्या तपासून आज आपल्या नितीन गुलाबराव खांडगे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून ऑनलाईन खरेदी करून चालवले आहेत.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या दोन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तर पहा मित्रांनो, अत्यंत विश्वासाने आजची ही खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवली आहे. तर दोन्ही कारवडी मित्रांनो एकदम खात्रीशीर कारवडी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर त्यांची गाडी त्यांना ट्रान्सपोर्टची सुविधा केलेली आहे आणि या दोनही टॉपच्या वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही पुरंदर तालुक्यातील टेकावडे गावामध्ये आम्ही या वस्तू भरून देत आहोत. चला जाऊ द्या वर चल. पहा मित्रांनो, वस्तू म्हणजे वस्तूचे नजर काढण्यासारखा माल आहे आणि एकदम खात्रीशीर या दोन्ही पण वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही भरून देत आहोत. चला घ्या बरं, चला घ्या बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या दोनही वस्तू, दोनही टॉपच्या वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना भरून दिलेल्या आहेत. तर या टॉपच्या दोन्ही वस्तू मित्रांनो आज आपले पुरंदर तालुक्यातील नितीन गुलाबराव खांडगे पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. हां चला ओके. पहा मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या टॉपच्या दोनही वस्तू आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये रवाना होत आहेत आणि ज्या आपल्या शेतकरी मित्रांना या अशा टॉपच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. चला धन्यवाद. जय महाराष्ट्र.